शेतकऱ्याच्या मालावर चाळीस टक्के निर्यात शुल्क कशाला करता? तुम्ही जर सरकारचा एखादा माल असेल किंवा एखाद्या कंपनीच्या मालकाने जर एखादा प्रोडक्शन केलं आणि परदेशामध्ये जर विकायचं असेल तर त्याला तुम्ही विशेष अनुदान देता, निर्यात वाढावी म्हणून किंवा व्यवसायाची प्रगती व्हावी म्हणून. मग शेती व्यवसायामध्ये शेतकरी कांदा पिकवतोय, दूध पिकवतोय, त्याला निर्यात प्रोत्साहन योजना तुम्ही का राबवत नाही? आणि म्हणून माझी खासदार साहेबांना एक विनंती का हे कांद्यावर लादलेलं चाळीस टक्के निर्यात शुल्क हे जरी या ठिकाणी कमी केलं तरी कांद्याचे बाजार बऱ्यापैकी चाळीस पन्नास रुपयापर्यंत जातील. दुसरी गोष्ट आपल्या निदर्शनास आणून इच्छितो खासदार साहेब, आज आपल्या शेतकऱ्यांना लागणाऱ्या सर्व औषधं असतील, खतं असतील किंवा इतर गोष्टी असतील, मशिनरी असतील शेतीला लागणाऱ्या अठरा टक्के जी एस टी सरकार आज आपल्याकडून खरेदी घेते. माझी या ठिकाणी विनंती का ज्याप्रमाणे आपण विशेष अनुदान देतो तसंच शेतकऱ्याला लागणाऱ्या सर्व वस्तूवरील जी एस टी जरी माफ केली. आज मी क-, आमच्या मागं अमृता शेटरासाळ माझ्याबरोबर गाडीमध्ये येत होते आणि त्यांच्याबरोबर चर्चा करता त्यांनी सांगितली, आमच्या गावातील एक खताचं दुकान गेल्या वर्षभरामध्ये त्यांनी पंचेचाळीस लाख रुपये जी एस टी भरली. औषधावरील जी एस टी पंचेचाळीस लाख रुपये एका दुकानाने भरली, तर गावामध्ये दुकानं किती, तालुक्यामध्ये दुकानं किती आणि जिल्ह्यामध्ये दुकानं किती. म्हणून माझी या ठिकाणी विनंती का शेतकऱ्याचे औषधं असतील, खतं असतील का शेती अवजार असतील यावरील जी एस टी तात्काळ या ठिकाणी माफ करावी. दुसरी गोष्ट अशी का कांदा हा सरकारने जीवनावश्यक वस्तूच्या यादीमध्ये घातलेला आहे. मला एक सांगा, पवार साहेब एकदा लोकसभेमध्ये म्हटले होते का कांदा नाही खाल्ला म्हणून लोकांना काय अडचण येणार आहे का? ही काय डॉक्टरची गोळी आहे का बीपीची खाल्लीच पाहिजे, नाही तर लगेच काहीतरी प्रॉब्लेम होईल. जर तुम्हाला कांदा खायचा नसेल तर कमी खा ना, परंतु शेतकऱ्याचे बाजारभाव वाढल्यानंतर लगेच तो अत्यावश्यक सेवेमध्ये घालायचा ही अतिशय चुकीची बाब आहे.
विठाबाई माझी.
कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी.
कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी. कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी.
कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी.
लसूण मिरची कोथिंबीरी अवघा झाला माझा हरी. लसूण मिरची कोथिंबीरी अवघा झाला माझा हरी. अवघा झाला माझा हरी, अवघा झाला माझा हरी. कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी.
कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी.
Alamgir news Ahmednagar. कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी.
ऊस गाजर रताळू, ऊस गाजर रताळू,
ऊस गाजर रताळू,
ऊस गाजर रताळू, ऊस गाजर रताळू, अवघा झाला गोपाळ, अवघा झाला गोपाळ, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई.
कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी.
मोत नाडा विहीर दोरी, मोत नाडा विहीर दोरी,
मोतनाडा वीर दोरी, मोतनाडा वीर दोरी,
मोत नाडा विहीर दोरी, मोत नाडा विहीर दोरी, अवघे व्यापिली पंढरी, अवघे व्यापिली पंढरी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी.
कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी.
सावत्याने केला मळा, सावत्याने केला मळा, सावत्याने केला मळा, केला मळा, केला मळा.
एकशे सात केशी आणि आता तुम्ही खासदार झाले म्हणजे माय करा आणखीन डबल का व्हायना. अरे मग यांना बडबेशिवाय आणि यांच्याशिवाय बोलू कसं? अहो खासदार साहेब, तुम्ही खासदार झाले म्हणजे ही पुण्याई आमच्या सर्व नगर दक्षिण जिल्ह्याची पुण्याई आहे. तुम्ही विठ्ठल आहे आज आम्हाला. आम्हाला काही विकास नाही झाला तरी चालेल, फक्त आमच्या पाठीशी जरी राहिले तरी समर्थ आहे आम्हाला. याचं कारण सांगत, दोन हजार चौदा साली दुधाला पंचवीस रुपये भाव होता, पंचवीस रुपये शेतकरी भावांनो. आज दोन हजार चोवीस साल दहा वर्षात यांनी तेवीस रुपये राहला, म्हणजे काय विकास केला यांनी? दुसरी गोष्ट, कांद्याला पाच हजार रुपये भाव होता, साडेतीन चार पाच, ह्या बडबीने दोन पंचवीसशे आणि तीन हजार आणि सव्वीसशे राहिला. अरे यांना सरकार चालीत येत नाही, हे तीन तिरकुटाच्या जाऊन झाले. यांना काय लाज आहे का आबरू आहे का काय आहे? कोणी नाव ठेवीन असं काहीच नाही. एक कुठं म्हणा रिक्षाचा एजन्सी होता, रिक्षा चालणारा मुख्यमंत्री, दुसरा बहात्तर हजार कोटीचा घोटाळा करून जाणारा तिथं उपमुख्यमंत्री, तिसरा जे अशोकराव चव्हाण यांच्या चार पिढ्या झाल्यात काँग्रेसमध्ये घातलं यांनी, आणि एक काल ईडीचा घोटाळा आला म्हणून भाजपमध्ये गेले. मग तुम्ही विचार करा, यांना सरकारचं घेणं नाही, इथं काय चाललं काही घेणं नाही, खाल्लं फक्त इलेक्शन. यांच्या बायकाला जिल्हा परिषद अध्यक्षपद, यांच्या मुलाला खासदार पद, यांच्या सुनाला कोणत्या तरी मतदारसंघात आमदार पद, यांना आमदार पद, आणि आता तर मुख्यमंत्र्याची त्यांची स्वप्न पडले त्यांना. पण येडे हो, तुम्हाला राहता तालुक्यात एकच बाई म्हणजे घोगरे ताई, ती तुमचं उलट डोकं करणारे, काळजी करू नका. आणि मच्छिंद्र आरले हा पंधरा दिवस तळ ठोकून तिथं राहणारे. आणि लंके साहेब, तुम्ही सुद्धा तुमच्याकरता आम्ही लई यांना दिलेले, तुम्ही तुम्ही सुद्धा त्यांचे मावस भाऊ होऊ नका. लोकांचे काम करा, जनतेत या, दावेत राहा, लग्नात राहा. दुधाला भाव त्यांना द्यावाच लागणार आहे. त्याने आता दहा हजार आयात काय बाउंडर आयात केली, काय आलं केली? यांच्या बायकाच्या तोंडाला लावायला केली काय ती आयात? हा, अरे कंपन्या तुमच्या, एजन्स्या तुमच्या, तुमचं चाललंय काय? अरे कलेक्टरच्या ऑफिस मध्ये तर इतकी हाल आहे. मी स्वतः दहा वर्ष झाले, चौदा सालापासून रखडतो. अरे मला प्लॉट एकीकड, जमीन एकीकड, मा बाप एकीकड, कुंकड काय झालं त्याला माहिती नाही. आई कुंकड, माय बायको कुंकड, पोरं कुंकड. माई जमीन गेली जायकवाडी धरणात, माझे दोन प्लॉट दुसऱ्याच तालुक्यात. मी म्हणलो ते जमा करून घ्या आणि इकडे द्या. एवढं जरा यांचं चालत नाही म्हणजे काय कलेक्टर ऑफिस आहे का इथं? अहो एक कलेक्शन काय यांना काय हप्ता गोळा करून लोणीला भरती करावं लागते काय हेच कळना मला. अहो त्या तालर नातं देत, पण अधिकारी हो तुम्हाला पाय पडून आहे भाऊ बहिणींना म्हणून सांगतो, आता तुमचं राज्य गेलेलं आहे, आता लंके साहेबाचं राज्य आहे. आम्हाला काही घेणं नाही देणं नाही बाकीचं, तुम्हाला कामच करावं लागते. तुम्ही पगार पुरते थांबू नका इथं. हा, पगाराच्या दुप्पट काम करावं लागते. नीट ऐका कलेक्टर साहेबासहित. आणि लोणीच्या तालावर चालणार नाही आता. आता तुमचा महसूल मंत्री सुद्धा वर खाली मुंदकन वर पाय होणार आहे. तुम्ही कोणाच्या तालावर नसताल. तवा विनंती आहे, हे सारा वर जाऊ द्या, त्या त्या तीन चुरकुटाकड त्यांना नाही आकलीचे पत्ते राहिले. आता कुठं काढली बहीण? अरे बहीण काय याची काढली? अरे तुम्ही पीएम चे पैसे द्या, तुम्ही पीएम चे पैसे द्या, लोकांच्या डोलाचे पैसे सहा सहा महिने नाही त्यांचे, तुमचे पगार सुद्धा नाही. तहसीलदारवर सुद्धा इतकं बोत्रेशन. मी भाषण केलं ना आमच्या खांद्याला फोन, अरे चार दिवसांनी कंप्लीट मायर. असा कोणता कायदा आहे यो? पोलीस भावांना ऐका तुमच्या कायद्यात. अरे चो भावा भावाच्या डोकं फोड्या झाल्या ना तर चोवीस तासाच्या आत जर कंप्लीट नाही आणले तुम्ही म्हणता बाहेर होय, घेत नाही. आता चोवीस तास होऊन गेले आणि बहात्तर तासांनी मा एक साधा शेतकरी कंप्लीट होती. ही कोणता तुमचा कायदा? अरे पोलीस हो तुम्ही, कलेक्टरचे नाही, एखाद्या मंत्र्याचे नाही, तुम्ही सुद्धा कायद्यावर बोट ठेवून वागा, शेतकऱ्याला दम देऊ नका इथून पुढं. विनंती आहे तुम्हाला माझ्यावाली बी. हा, तुम्ही आता हे राज्यात जाणार आहे, तुमची चुकी नाही, तुम्हाला त्यांच्या तालावर नाचावं लागत, मला मान्य आहे. हा?
बोलू द्या, बोलू द्या, होऊ द्या व्यक्त.
तेव्हा विनंती माझीवाली कलेक्टर साहेबासहित पूर्ण लोकांना स्टाफला सांगा, गोरगरिबांचे काम करा, एका एका कामाला चक्रा आणायला नका लावू, एवढी विनंती आहे. आणि दुसरी गोष्ट, दुधाला भाव कमीत कमी हमी भाव चाळीस रुपये द्या आणि ऊसाला सत्तावीसशे काय परवडत नाही. हा, तुम्ही म्हणता सत्तावीसशे, सत्तावीसशे काय परवडत नाही, साडेतीन चार हजार रुपये भाव पाहिजे ऊसाला.
बाकीच्यांनी उठू नका, बाकीच्यांनी उठू नका.
हा, तर इथं एवढं बोलून मी थांबतो इथं.
रखुमाई जय जय विठ्ठल रखुमाई, रखुमाई जय जय विठ्ठल रखुमाई,
जय जय विठ्ठल रखुमाई, जय जय विठ्ठल रखुमाई, जय जय विठ्ठल रखुमाई, रखुमाई जय जय विठ्ठल रखुमाई, रखुमाई जय जय विठ्ठल रखुमाई,
जय जय विठ्ठल रखुमाई, जय जय विठ्ठल रखुमाई, जय जय विठ्ठल रखुमाई, रखुमाई जय जय विठ्ठल रखुमाई, रखुमाई जय जय विठ्ठल रखुमाई,
विठ्ठल रखुमाई.
विठ्ठल रखुमाई. सरपंच बसा खाली.
या ठिकाणी यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे अहमदनगर जिल्ह्याचे निरीक्षक सन्माननीय प्राचार्य सीतारामजी काकडे बोलतील.
अरे बाकीचे बाजूला आहे रे. एक मिनिट, थोडं दोन मिनिटं राहू. अरे थांब ना दादा, अरे ते खाल खासदारच झालं असं थोडं ना थोडं.
अधिकारी बंधू आणि भगिनींनो, तात्यांनी नामोल्लेख केला. अधिकाऱ्यांच्या दर्शनासाठी उपस्थित झालेले वास्तविक पाहता गाढवानं काढला संगीताचा क्लास आणि त्या टाळूला झाला त्रास, संगीताचा क्लास एक्क्याण्णव दुधाचा आणि कांद्याचा विचार करता आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये
हे ओतून देणार दूध नाही, हे पिणार दूध आहे.
एक कोटी बासष्ट लाख आणि ऐंशी हजार लिटर दुधाचं
मागे दादा, ए यार मागे ना, मागे ना, मागे ये म्हणा,
अरे दा मामा थोडे दोन मिनिटं तुम्हीच थांबा, पुढून थांबा,
जसं आर्लेंनी सांगितलं
मागे सारखा.
थांबा पुढं
पंचवीस रुपये
एक मिनिट, इकडे दादा, इकडे इकडे, अहो इकडे या, इकडे या, मागे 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 थांबा ना.
असो.
तुम्ही कुठे काय करता? थांबा ना, मोबाईल कशाला गोळा करता? थांबा दादा, एक मिनिट, मागे हात मागे.
टन दुधाची भुकटी या ठिकाणी निर्णय घेतला.
भाऊ भाऊ एक मिनिट भाऊ, अरे दादा हात
आपल्या देशामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये अडीच लाख टन दुधाची भुकटी त्या ठिकाणी शिल्लक आहे.
थोडं मागे जा, मागे
गुजरातचं अमूल असेल, कर्नाटकचं नंदिनी असेल आणि महाराष्ट्रामध्ये पंचवीस हजार टन त्या ठिकाणी दुधाची भुकटी शिल्लक आहे. असं असताना तुम्ही निर्यात करता. भारत हा कृषीप्रधान देश आहे. आपण विद्यार्थी दशेपासून ऐकत आलो, पण आज भारतातील शेतकरी हा पावसाच्या पाण्यावरील जुगार असणारा शेती व्यवसाय.
थोडं मागे ना, मागे सगळे घेतोय, मागे मागे.